आज आपण करणार आहोत घेवड्याची भाजी. त्यासाठी मी घेवडा बारीक चिरून घेतलेला आहे. हा अर्धा किलो आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे धना जिरा पावडर, गरम मसाला पावडर, जिरं, हळद, ओलं खो ओलं खोबरं, फोडणीसाठी कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता आणि मालवणी तिखट मसाला. आता आपण कढई तापलेली, आपण त्यात तेल टाकू. तेल तापले, आपण त्यात टाकूया कांदा, कढीपत्ता. आपण त्यात टाकणार आहोत आता टॅमॅटो. कांदा लालसर परतलेला आहे. टॅमॅटो पण आपण परतून घेऊया. चांगला परतून घेतलेला. आता आपण त्यात टाकू असं जिरं, हळद, धना जिरा पावडर आणि गरम मसाला. आता ते पण आपण मंद गॅसवर परतून घेऊ. त्यात टाकू आपण दोन चमचे तिखट मसाला. हे मंद गॅसवर परतून घेऊ. आता आपण त्यात टाकू चिरलेला असा बारीक घेवडा. त्यात टाकू आपण चवीप्रमाणे मीठ. आता सगळं टाकून झालेलं आहे. आपण आता त्याच्यावर झाकण ठेवू, वाफेवर शिजवायचं. पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण आता जरा झाकण उघडून बघूया. पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे त्याच्यात, पण भाजी होत आली आहे. एकदम मस्त सुकी अशी सडसडीत भाजी तयार झाली आहे. मंद गॅसवर ही भाजी तयार झालेली आहे. आपण त्याच्यात आता थोडंसं थोडंसंच असं ओला खोबऱ्याचं किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. आपण एक पुन्हा एकदा झाकण ठेवू, पाच मिनटं वाफ देऊन नंतर गॅस बंद करू.
अशा प्रकारे झटपट घेवड्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा.
यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु। अन्नवता मोदनवता मामिक्षवता। एषा।